बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur विधानसभेचा महासंग्राम सध्या सुरू आहे आणि या महासंग्रामाच्या निमित्तानं vaijapur शहरामध्ये डॉक्टर दिनेश परदेशी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांची प्रचार फेरी सध्या सुरू आहेत आणि आपल्यासोबत या महिला भगिनी आहेत ज्या प्रचार कार्यामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि या प्रचारामध्ये ते या vaijapur शहरातले ज्या काही महत्त्वाचे जे प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये जात आहेत. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय सांगाल, शहरामध्ये फिरतायत तुम्ही आणि प्रामुख्यानं शहरामध्ये विकास झाला नाही असा आरोप केला जातोय सत्ताधारी, तर पंचवीस वर्षामध्ये डॉक्टर दिनेश परदेशी सांगतात की आम्ही विकास केलाय, काय सांगता?
हे सरासरी चुकीचं आहे, कारण की पंचवीस वर्ष एक हाती सत्ता असणं हेच आपल्याला सिद्ध करतंय. कारण की तुम्ही विरोधी पक्ष बघू शकता, पाच वर्षातच लोक त्यांना स्वीकारत नाहीये, तर पंचवीस वर्ष सत्ता एक हाती आहे हे चुकीचं आहे.
हम्म.
कारण की विकास भरपूर झालेला आहे आणि आज बी शहर भाऊंना स्वीकारत आहे आमदारकीसाठी. शहरातून भरभर भरभरून प्रतिसाद आहे. घरातले लोक म्हणजे म्हणताय तुम्ही आमच्याकडे नका येऊ, कारण की भाऊंनी तेवढा विकास केला आहे. भाऊ प्रत्येकाच्या सुखा दुःखात प्रत्येक वेळ प्रसंगी सामील होता आणि आमच्या नगराध्यक्षताई शिल्पाताईही तेवढाच सहभागी असतात. त्याच्यानी शहरातून चांगला प्रतिसाद आहे भाऊंना आणि आम्ही ग्रामीणमध्ये पण फिरतोय, ग्रामीणमध्ये पण भरपूर प्रतिसाद आहे भाऊंना, कारण की भाऊंचं व्यक्तिमत्वच तसं आहे की सगळ्यांच्या सुखादुःखात सामील होणं, सगळ्यांच्या गरजा आणि शहराचा विकास म्हणता भाभींनी नगरपालिकेसाठी एवढ्या कोट्यवधी रुपयांचे बक्षीस आणलेले आहे. त्याच्याने आपण हे कुठेतरी चुकीची अफवा आहे, याला कधी बळी पडू नये आणि भाऊंना एक वेळ तालुक्याची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच या प्रसंगी मी बोलू शकते.
आपल्यासोबत ताई आहेत. महिला माता भगिनीमध्ये तुम्ही फिरतायत, गावोगावी जातायत, शहरात सुद्धा फिरलायत, तर महिलांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याबद्दल?
अ, दिनेश भाऊंचं हे जे नेतृत्व आहे ते अगदी सोज्वळपणाचं आहे आणि त्यांचा स्वभाव पण अति शांती शांतमय आहे आणि त्यांनी vaijapur शहराचा खूप झपाट्याने विकास केलेला आहे. मी पंचवीस वर्षापासून त्यांच्या सोबत आहे.
हम्म.
प- पहिली जे नगराध्यक्ष झाले होते भाऊ तेव्हापासून आमचा प्रवास चालू आहे आहे हा. तर अ, गावामध्ये सगळेच कामं झालेले, पाण्याचा प्रश्न असो, रस्ते असो, नाले असो, हे सगळे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहे. आणि आता त्यांना ते जर समजा आमदार भविष्यात होणारच आहे, पण झाले तर अ, नक्कीच तालुक्याचा नक्कीच विकास होणार आहे.
नगरपालिकेमधल्या प्रामुख्याने काही गोष्टींवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत की विकास झालेला नाहीये, मोकाट जनावर आजही फिरतायत, या गोष्टीला अनुसरून जर शहरात नियंत्रण ठेवू शकत नाहीत तर डॉक्टर दिनेश परदेशी ग्रामीणला काय नियंत्रण ठेवणार, असा विषय विरोधक सत्ताधाऱ्यांकडून उचलला जातोय.
हा हा. नाही, विरोधकांचं हे जे बोलणं आहे ते अतिशय चुकीचं आहे. तुम्ही बघता आता हे जे ही कॉलनी पाच वर्षापूर्वीच अ, स्थापित झालेली आहे. तुम्ही बघू शकता आता हिच्यात सगळे रस्ते, नाले अंडरग्राऊंड झालेले आहेत. असं कोणी म्हणू शकत नाही की vaijapur शहराचा विकास झालेला नाहीये. तर अ, हे सत्ताधाऱ्यांचं खूप चुकीचं बोलणं आहे.
आपल्यासोबत जयश्री ताई बोलणार आहेत. ताई, काय सांगाल, या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं एक अटीतटीची लढत जो म्हणतो आपण, तिरंगी लढत होणार आहे आणि शहरात ग्रामीण भागात काय वातावरण?
आम्ही जिथं जिथं पण जातो तिथं तिथं आम्हाला भरपूर अ, म्हणजे असं अं, हे मिळतं, अ, प्रतिसाद मिळतो आणि अ, म्हणजे चांगलं आहे वातावरण आणि अ, दिनेश भाऊंचा स्वभाव हे कारण आहे त्याला. कारण त्या ऐका, कारण त्यांचं म्हणजे अ, ते उच्च शिक्षित आहे आणि अं, भाभी पण उच्च शिक्षित आहे, चांगल्या सुस.
आमच्या भाऊंचा स्वभाव एक नंबर आहे आणि एकच नंबर त्यांचं बटन आहे आणि एकच नंबरने ते निवडून येणार आहे.
तर मित्रांनो, या होत्या महिलांच्या प्रतिक्रिया ज्या डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत प्रचार कार्यामध्ये एक मोलाचे योगदान, मोलाची भूमिका देतात. शहर ग्रामीण भागामध्ये ते जात आहेत आणि गावोगावी फिरून महिलांसह संवाद साधून डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासाठी मतदानाचं आव्हान त्या करतायत. तेवीस तारखेला मात्र या सगळ्या गोष्टींचं रहस्य उलगडणार आहेत मतपेटीच्या माध्यमातून. नेमकं मतदार राजा कुणाला या ठिकाणी स्वीकारतो हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. हा बोला.
अं, vaijapur शहरावर जसं ते नगरपालिकेवर आपल्याला सांगताय त्यांचं काम झालेले नाही, तर अ, आमदार म्हणजे हे आपण अ, तालुक्याचं नेतृत्व त्यांच्याकडे असतं करण्याची, म्हणजे त्यांना आपण संधी दिलेली मागच्या पंचवार्षिकला, तर त्यांनी तालुक्यात काय विकास केलेला आहे? आम्ही जेव्हा गावोगावी जातोय तर आम्ही त्या दिवशी काटे पिंपळगाव ते लासूरगाव ह्या गावचा गाडे गाडे पिंपळगाव ते लासूरगाव या गावचा रस्ता तुम्ही जर बघितला ना तर अतिशय म्हणजे ते बोलतात तीस लाखाचा रस्ता आहे.
गाडे गाडे गाडे.
हा विकास नुसता कागदपत्री झालेला आहे, काम कुठेही नाहीये. तसं आमच्या दिनेश भाऊंचं व्यक्तिमत्व नाही आमच्या. आणि जेव्हा पण भाऊ आपले याच्यात होते बीजेपीत, जेवढा त्यांचा वाटा आहे अं, याचा निधी येण्याचा कोट्यवधी रुपयाचा, त्यांच्यात आमचे भाऊ पण म्हणजे भाऊंचा पण सहभागी होता, पण भाऊंनी कुठे आमच्या बॅनरबाजी केलेली नाहीये किंवा नगरपालिकेत एवढ्या बॅ- हे आलेले आमचे कोट्यवधीचे बक्षीस, कुठेही बॅनर, जे काम भाऊ ब- करता ते प्र- प्रामाणिकपणे करता, कुठेही त्यांचं बॅनर नाही, घोषणाबाजी नाही. हे अ, विरोधक आहे, त्यांच्या नुसत्या घोषणाच आहे. आणि ग्रा- ग्रामीण आणि बोरसरला बोरसर बोरसर गा गावात आम्ही जेव्हा प्रचारासाठी गेलेलो, अक्षरशः नाल्यांचं पाणी अ, रोडवर वाहत होतं. इतकी दुरावस्था आहे त्या शहर अ, गावांची.
तुम्ही बोरसरचा विषय काढला, चांगला मुद्दा आहे, परंतु बोरसरची आताची जर एक बाजू बघितली तर दुसरी बाजू ही पण आहे की ज्यावेळेला बोरसरमध्ये पूरस्थिती होती त्यावेळेला आमदार सांगतात की आम्ही त्या ठिकाणी त्या लोकांच्या मदतीला अर्ध्या रात्री गेलो.
मग या जेव्हा पूरस्थिती होती तेव्हा vaijapur शहरामध्ये पण आमच्या अ, नगराध्यक्ष ताई आहे, त्यांनी रात्री बारा ते पहाटे तीन वाजेपर्यंत अ, अ, आपले दत्तनगर व- वस्ती वगैरे त्या लोकांना घरातनं बाहेर काढून त्यांना वाचवलेले. आमचे भाऊ तर तेव्हा दिल्लीत होते, तरी आम- ताईंनी तिथं जाऊन सगळ्या सेवा सगळ्या उपलब्ध केल्या, त्यांना घरातनं बाहेर काढलं, पूरस्थितीमध्ये त्यांना सांभाळलं.
व्यक्ती म्हणून डॉक्टर दिनेश परदेशी यांना बाजूला ठेवूया. तीन जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत अपक्ष आहेत आपण, पण बा- बाकीच्यांची नावं घेणं शक्य होणार नाही, तर दोन उमेदवारांची नावं मी घेतो. त्यामध्ये अं, प्राध्यापक रमेशजी बोरनारे आहेत जे महायुतीचे उमेदवार आहेत आणि दुसरे जे आहेत ते सर्वपक्षीय अपक्ष म्हणून अं, म्हणतात एकनाथराव जाधव आहेत. या दोघांपैकी सगळ्यात चांगला स्वभाव कोणाचा?
अं, सरांचं आणि आमचं तर म्हणजे तसं काही महायुतीत आम्ही पण होतो, आम्ही भाऊंसोबत बीजेपीत होतो तसं, पण अं, व्यक्तिमत्व म्हटल्यानंतर एकनाथराव जाधव यांचा स्वभाव चांगला आहे असं वाटतं.
तर मित्रांनो, या होत्या महिलांच्या प्रतिक्रिया. आपल्याला या मांडलेल्या मतांबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच बिंदास व्यक्तिमत्वांसोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.